जेव्हा मी पहिल्यांदा तिला बघितले ती साधारण रूपाने छान दिसत होती, पण ती जास्त कोणासोबत बोलत नव्हती. मी आत्ताच काही दिवस झाले तिथे कामाला लागलो होतो, त्यामुळे माझे कोणासोबत बरोबर ओळखी नव्हती. माझे आणि तिचे काम थोडे वेगळे होते, पण कधी कधी आमची भेट व्हायची आणि त्यात बोलणे सुद्धा व्हायचे. तसे तर आमच्या ऑफिसमध्ये फार लोक काम करत होते, त्यात मुले मुली आणि वयस्कर लोक सुद्धा होते. माझे काम कम्प्युटरवर होते. एकदा मी काम करत असताना ती माझ्याजवळ आली आणि मला म्हणाली, तुझे नाव अविनाश आहे का? मी तिला हो म्हणालो. तर म्हणाली, तुला सरांनी बोलवले आहे. मग मी सरांजवळ गेलो. सरांनी मला सांगितले की आपल्याला एक नवीन प्रोजेक्टवर काम करायचे आहे, त्यामुळे तुला शालिनी सोबत काम करावे लागेल. मला माहीत नव्हते की शालिनी कोण आहे, पण नंतर कळले की शालिनी तीच आहे. मी सरांना ठीक आहे म्हणालो. आता सर म्हणाले, तुला बाहेरून काहीतरी कामाच्या वस्तू घेऊन यायच्या आहे, म्हणून तू शालिनी सोबत जा आणि त्या वस्तू घेऊन ये. शालिनी तुला सर्व गोष्टी सांगेल. मी सरांना हो म्हणालो आणि त्यांच्या केबिनच्या बाहेर आलो. त्यानंतर शालिनी म्हणाली की आपण जेवणानंतर जाऊ. मी तिला ठीक आहे म्हणालो आणि आपल्या जागेवर जाऊन बसलो. जेवणानंतर शालिनी माझ्याकडे आली आणि आता आम्ही त्या वस्तू आणण्यासाठी जात होतो. ती माझ्या गाडीवर बसली होती, पण माझ्याशी काहीच बोलली नाही. फक्त मला पत्ता सांगितला आणि कामानिमित्त बोलत होती. यावरून समजले की ती फार शांत स्वभावाची आहे. त्यानंतर आम्ही त्या वस्तू घेतल्या आणि परत ऑफिसमध्ये आलो. आता शालिनी सोबतच माझे काम होते, म्हणून आम्ही एकमेकांसोबत नेहमी बोलत होतो. आता अनेक दिवस झाले आम्हाला सोबत काम करून, पण तरीसुद्धा शालिनी माझ्यासोबत फार कमी बोलत होती. आम्ही मित्रासारखेच होऊ लागलो होतो, पण शालिनीच्या बोलण्यात वाढ झाली नव्हती. मला वाटत होते की तिच्या मनात खूप काही लपले आहे, तसेच तिला कुठला तरी त्रास आहे, त्यामुळे ती कुणाला न सांगता फक्त शांत राहते. पण आता हळूहळू आमचे थोडे बोलणे वाढले होते आणि प्रयत्न माझ्याकडूनच जास्त होता. एकदा आम्ही बोलत असताना मी शालिनीला विचारले की तू फार कमी बोलते, तसेच असे वाटते की तुला काहीतरी त्रास आहे. ती माझ्या गोष्टी ऐकून शांतच होती, पण तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट समजून येत होते की माझे बोलणे अगदी बरोबर आहे. मी तिला म्हणालो की आपण आता मित्रासारखे झाले आहोत, म्हणून आता तुला जर काही अडचण असेल तर मला सांगायला हरकत नाही, कारण मला असे वाटत आहे की तुझ्या मनात बरेच काही लपले आहे. शालिनी म्हणाली, खरं तर मी या गोष्टी कुणाला सांगणार नव्हते, पण आता तू माझ्या मित्रासारखा आहे आणि तुला माझ्या बाबतीत समजले आहे म्हणून सांगत आहे. माझे एका मुलावर फार प्रेम होते. तो मला फार आवडायचा. मी त्याच्यासोबत अनेक स्वप्न बघितले होते. नेहमी आमचे फोनवर बोलणे होत होते.
तो मला बाहेर सुद्धा फिरायला घेऊन जात होता. तो पण मला अनेक स्वप्न दाखवत होता. मी त्याच्या स्वप्नात रंगून जात होते. जॉब सुटला की तो मला भेटायला यायचा. सुट्टीच्या दिवशी आम्ही बाहेर जात होतो. तो माझ्या आयुष्यात आल्यामुळे मला फार आनंद होत होता, कारण मी माझ्या घरी फार त्रास सहन केला आहे. कारण माझे बाबा दारू पिणारे आहे, त्यामुळे ते नेहमी मला आणि माझे आईला त्रास देत असतात. बाबा आईवर ओरडतात आणि तिला कधी कधी मारहाण सुद्धा करतात. मी मधात गेले तर माझ्यावर सुद्धा हात उचलतात. माझे कसे तरी दुःखाचे आयुष्य सुरू होते, पण माझी आई फार छान आहे. तिच्याकडे बघूनच मी आयुष्य जगत आहे. पण माझ्या आयुष्यात तो आल्यामुळे आता मला आनंद वाटत होता. हळूहळू हळू माझे प्रेम त्याच्यावर अजूनच वाढू लागले. तो जो काही बोलायचा मला फार छान वाटायचे. अनेकदा त्याला पैशाचे गरज पडायची, तेव्हा मीच त्याला पैसे पुरवत होते. पण एक दिवस मला त्याच्या मोबाईलमध्ये थोडे वेगळेच काय दिसले. मी त्याला विचारले तर तो काही बरोबर बोलला नाही. तसेच त्याच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होते की तो माझ्याशी खोटं बोलतोय म्हणून. तरी सुद्धा मी त्याच्यावर विश्वास ठेवला, पण मनात कुठेतरी त्या गोष्टी लपल्या होत्या. आणि हळूहळू सर्व गोष्टी समोर आल्या आणि माहीत झाले की तो फक्त माझ्यासोबत टाइमपास करतो. एकदा मी त्याला म्हणाले तर तो माझ्यासोबत फार वाईट बोलला आणि म्हणाला, तू स्वतःकडे बघ कशी दिसते, तू मला कधीच आवडली नव्हती. त्या दिवशी त्याने मला बऱ्याच काही गोष्टी ऐकवल्या आणि त्यामुळे मला फार रडायला आले. मी ज्या व्यक्तीवर प्रेम करत होते त्याने तर कधीच माझ्यावर प्रेम केले नाही. त्या दिवसानंतर मला कोणावरच विश्वास उरला नाही. माझ्या आयुष्यात परत दुःखाचे दिवस सुरू झाले. मी आता जास्त कोणाशी बोलत नव्हते. मला कोणाशी संवाद साधायला आवडत नव्हता, म्हणून मी फक्त आपले काम करायचे आणि आपल्या घरी राहायचे. ती बोलत असताना तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट नाराजी दिसत होती आणि तिला या गोष्टीमुळे फार मोठा धक्का बसला आहे हे मला समजून आले. मी म्हणालो, झाले ते झाले, आता विसर, यात तुझी चुकी नाही आहे, त्यामुळे तो स्वतःला त्रास देऊ नको. पण हळूहळू आता आमची मित्रता चांगली होऊ लागली. तसेच आता आम्ही एकमेकासोबत मित्राप्रमाणे बोलत होतो. तसेच वेळेनुसार आता आम्ही गमती पण करू लागलो. तिचा स्वभाव फार छान होता. एकदा ती ऑफिसमध्ये आली नव्हती म्हणून मी तिला फोन केला तर ती म्हणाली, आईची तब्येत बरोबर नाही म्हणून तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले आहे. मी आता हॉस्पिटलमध्ये आहे. ऑफिस सुटल्यानंतर सरळ मी हॉस्पिटलमध्ये पोहोचलो. ती आपल्या आईजवळ बसून होती. तसेच आईची तब्येत बरोबर नसल्यामुळे तिच्या चेहऱ्यावर नाराजी दिसत होती. मी तिच्या आईला तब्येतीबद्दल विचारले. त्यानंतर ती सांगू लागली की दोन तीन दिवस झाले आईला जेवण होत नव्हते.
तसेच आईला कमजोरी वाटत होती आणि आज तर आईला चक्करच आला, त्यामुळे मी तिला हॉस्पिटलमध्ये आणले. तर डॉक्टरांनी तिला ॲडमिट करायला सांगितले. त्या दिवशी बराच वेळ हॉस्पिटलमध्ये बसलो. जाताना मी तिला काही पैसे दिले. पैसे देताना तर ती माझ्याकडे बघतच होती. मी तिला म्हणालो, असू दे, तुझ्या कामी येतील आणि जर तुला काही पण गोष्टींची गरज पडली तर मला सांग. नंतर मी तिला फोन करून आईच्या तब्येतीबद्दल विचारत होतो. दोन तीन दिवसानंतर ती ऑफिसमध्ये आली. आता आम्ही चांगले मित्र झालो होतो, पण माझ्या मनात ती मित्रताच्या पुढे होती, कारण तिचा तो साधारण स्वभाव आणि तिचे ते सिंपल लुक मला फार छान वाटू लागले. हळूहळू आमच्यातल्या गोष्टी वाढू लागल्या आणि ती सुद्धा आता माझ्यासोबत मनमोकळ्यापणाने बोलू लागली. काही दिवस असेच निघून गेले आणि एक दिवस मी तिला आपल्या मनातल्या गोष्टी सांगितल्या. मी सांगितल्यानंतर ती माझ्याकडे बघत होती आणि म्हणाली, तुला तर माहीत आहे ना, मला आता कुणावर या गोष्टीबद्दल विश्वास राहिला नाही, पण तू छान आहे आणि तुझा स्वभाव पण चांगला आहे, पण जर तसे काही केले तर मला ते विचार करूनच अंगाला काटा येतो. तिला म्हणालो, मी तुझ्यासोबत आत्ताच नाही तर आयुष्यभर सोबत राहण्याचा विचार केला आहे. ती म्हणाली, तू खरं बोलत आहे की माझ्यासोबत मस्करी करत आहे, कारण तुला तर माझ्या बाबतीत सर्व माहीत आहे. मी तिला सांगितले, मला तुझ्या बाबतीत सर्व माहीत असल्यावर सुद्धा तुझ्यासोबत आयुष्यभर राहण्यासाठी तयार आहे. तिच्या चेहऱ्यावर आता फार खुशी दिसून येत होती. ती म्हणाली, मी स्वतःला फार नशीबवान समजेल की तुझ्यासारखा व्यक्ती मला मिळाला आहे. आता आम्ही एकमेकासोबत फार आनंदाने वागतो. तसेच तिला ज्या गोष्टीमुळे आनंद मिळेल त्या गोष्टी मी करण्याचा प्रयत्न करतो. आणि आम्ही विचार केला की एक वर्षानंतर नेहमीसाठी सोबत राहायचे. एक दिवस ती म्हणाली, आता मला तू मिळाल्यामुळे माझे पुढचे आयुष्य फार आनंदात जाईल. आणि ते म्हणतात ना, चांगल्या व्यक्तीचे कधी ना कधी चांगलेच होते. तसेच आता माझ्या आयुष्यात पण होणार आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.